नमस्कार, आज आपण बनवणार आहेत आवळानी कँडी. तर आपण एक किलो आवळा लिहिले आणि आवळासले आपण आहे ना वाफर वाफाडी लिहिलेत. तर त्या आवळाचं सीझन चालू आहे, ते आपण या तीस रुपये किलो आवळा लिहिलेत. तर आपण एक किलो आवळा लिहिलेत या. ते इसले वाफर गायनीवर वाफाडी लेवाना आणि आपण येत ना अशा फोडी करली सुद्धा आवडा आणि हे मधली बीजी ना ती काढी लेवाना. तर ते का आपण असा फोडी करी लिहिले आवडाण्या. तर ते का आपण या आवडासना असा फोडी करी लिहिले आणि आवळा खावायला पाहिजे. आवळा मग क जीवनसत्व रास, आवळा कँडी खावायला पाहिजे. तर आपण या सगळं आवळा आहेत ना ते फोडी लिहू. तर अशा सगळ्या पाकड्या पाकड्यानं वेगवेगळ्या करल्यावाना. तुम्ही खारा पण या करू शकता आणि मीठ संचयकार करीसन टाकीसन. आम्ही या साखर टाकी गोड बनाय राहू. तर आता आपण यांना साखर टाकणार आहेत. तर एक किलो आवळा आहे तर आपण एक किलो साखर टाकणार आहे त्यांना. आणि साखर टाकानंतर खालीवर आपण याला हलाई लिहू.
सगळी टाक दे.
तर आपण आता साखर टाकानंतर एकत्र करी लिहू आणि एकत्र केल्यानंतर आपण दोन दिवस यसले मुराव दिवस होता असं साखर मग दोन दिवस असंच राहू द्या ना आणि वरतून झाकण झाकण द्या ना. दोन दिवस यसले मुरू द्यावा ना साखरमा. चांगलं एकत्र खाले वरे करली होतं आपण आता. तर देखा आपण दोन दिवस आहे आवळा कँडीले साखरमा टाकेल होती. तर देखा हिने सगळं पाणी होई गे. असं दोन दिन चांगलं मुराव द्या ना. तर आता आपण येले असं काढीसन सुकाडाले ऊनमा टाकसूत. दोन तीन दिवस ऊनमा मस्तपैकी सुकाडू द्यावा ना. मग तुमले मी आवळा कँडी दावसू की सुकायसन कशी दिकस. तर ते का पुरं पाणी होई जायले मस्त मुराई जासाई साखरमा. तर आता आपण इले काढूत आणि सुकाळायला टाकूत. तर ते का आपल्या आवळा कँडीनं सुकायचं ना अशी होई एकदम कडक. तर आपण इले दोन तीन दिवस ऊनमा सुकाळायला ठेवली होती. त्या खूप सोपा पद्धत आपण ही आवळा कँडी बनायले, तुम्ही बनाय देखा. आणि हे हायजेनिक आहे, खूप सोपा पद्धत मा तुम्ही मी बनाई दाखाडी. तुम्ही बनाई देखा, कमेंटमा सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमा. धन्यवाद.